आज आम्ही पोहोचलो आहे थेट उमरखेड महागाव विधानसभामध्ये आणि इथे आमच्या समोर समनक जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अजय जाधव आहेत. जाणून घेऊया त्यांची काय प्रतिक्रिया. नमस्कार.
नमस्कार.
अ, अजयजी जाधव, मला सांगा, तुमचा वोट कोणाला असेल?
अ, आमचे गोर गोरसेना समर्पित जे समनक जनता पार्टी आहे, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अ, श्रीमान संदेशभाऊ चव्हाण यांनी महाविकास आघाडीला अ, पाठिंबा अलायन्स केलेला आहे. त्यामुळे आमचं मत महाविकास आघाडीला आहे.
धन्यवाद. तुमचा वोट कोणाला असेल? तुमचा वोट कोणाला असेल?
मतदान केलं.
काँग्रेस.
तुमचा वोट कोणाला असेल?
काँग्रेस.
तुमचा वोट कोणाला असेल?
काँग्रेस.
बरं, तुम्हाला काँग्रेसला वोट का करायचा आहे?
अ, कारण की ते न- सोयाबीनचं भाव कमी आहे, तेल अ, म, फार दीडशे रुपये किलो केलं त्यानं.
त्यामुळे तुम्हाला काँग्रेसला वोट करायचा आहे.
काँग्रेस.
तुमचा वोट कोणाला असेल दादा?
काँग्रेस.
काँग्रेसला का वोट करता तुम्ही?
कारण की लय भरपूर वर्ष झाले ते की प्रत्येकचा भाव जास्त आहे आणि प्रत्येक गोष्ट वाढवलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला काँग्रेसला मत द्यायचं आहे यावेळेस.
भाजपनं कास्तकारांचा विचार केला नाही म्हणून तुम्हाला काँग्रेसला वोट करायचा आहे. तुम्हाला कोणाला वोट करायचा आहे?
काँग्रेसला.
काँग्रेसलाच करायचं आहे. काका, तुम्हाला कोणाला वोट करायचं आहे? काँग्रेसलाच करायचं आहे.